Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Tathagata सम्यक संबुद्ध भगवंताचा सुविख्यात सद्धम्म, भगवंताचा सदा पूजनीय आर्य श्रावक संघ, या तिन्ही रत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो. पूज्य बोधिसत्व गुणोपेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज अरहंताच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धावान विकासजी ओव्हाळ, ते ॲडव्होकेट आहेत, त्यांचा श्रामणेर पब्बज्जा विधी या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आमच्या करुंजगावच्या सरपंच कांबळे आई उपस्थित आहेत, नन्नावरे साहेब, दीपंकर दादा, राहुल आहे आणि परिवारातील यातीगण आहेत. आपल्या सर्वांच्याच प्रती मंगलमैत्री, आशीर्वाद भावना व्यक्त करतो. खरं तर भिक्खू बनण्याचा विचार मनात येणं हेच सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि विकासजींच्या मनामध्ये गेल्या 15 दिवसापूर्वी विचार आला होता की भंतेजी, मी प्रव्रजित होऊ शकतो का आणि किती दिवसासाठी होऊ शकतो, असा प्रश्न विचारला. मी म्हटलं, एका दिवसासाठी तर शक्य नाही, कारण एका दिवसात काही शिकायला भेटत नाही. कमीत कमी 7 दिवस किंवा 10 दिवस, 15 दिवस, एक महिना असा संकल्प करा तुम्ही. मग ते म्हणाले की सुरुवातीला मी 7 दिवसासाठी सम्यक संकल्प करतो आणि या अरहंताच्या पवित्र भूमीमध्ये मी श्रामणेर पब्बज्जा घेतो. तर खरोखर त्यांचं असीम आणि महान पुण्य आहे की या अरहंताच्या पवित्र भूमीमध्ये त्यांच्या अंगावरती भगवान बुद्धाचा पवित्र असं काषाय वस्त्र आलेलं आहे. हे भगवंताच्या भाषेमध्ये हे पवित्र धर्मध्वज आहे. अंगावर जे चीवर असतं, ते चीवर म्हणजे भगवंताचा धर्मध्वज आहे. आणि हा धम्मध्वज त्याच व्यक्तीच्या अंगावरती येत असतो जो व्यक्ती पारमिता पूर्ण करत असतो, सम्यक संकल्प पूर्ण करत असतो आणि या जीवनामध्ये श्रेष्ठ असे महान कुशल कर्म करत असतो. तर अशा व्यक्तीच्या अंगावरती पवित्र भगवंताचं काषाय वस्त्र हे येत असते. आता आपल्या कुणाच्या काय पारमिता असतील आपण सांगू शकत नाही, कारण ज्या व्यक्तीच्या पुण्य पारमिता असतात, कुशल कर्म असतात, तर तेच लोक भगवान बुद्धाकडे आकर्षित होत असतात, धम्माकडे आकर्षित होत असतात आणि भिक्खू संघाकडे आकर्षित होत असतात. पण ज्या लोकांची पुण्य पारमिता नाही, जे लोक श्रद्धावान नाहीत, जे लोक शीलवान नाहीत, जे लोक सदाचारी नाहीत, ते लोक बुद्ध धम्म संघाकडे कधीही आकर्षित होत नसतात. भगवान तथागत सम्यक संबुद्ध श्रावस्तीला 25 वर्ष राहिले, 25 वर्षावास त्याने तेथे केले. पण भगवंताच्या विहाराच्या जवळच, विहाराच्या पाठीमागेच एक कसाई राहत होता, त्याला आपल्या भाषेत खाटीक म्हणतात. तर तो खाटीक जनावराला पकडायचा, त्याची हत्या करायचा, त्यांना मारायचा, त्याचं मांस विकायचा. तर तो 25 वर्ष भगवंताच्या आजूबाजूला होता, पण भगवान बुद्धाला त्यांनी 25 वर्षामध्ये एकदाही बघितलं नाही. 25 वर्षामध्ये त्यांनी एकदाही धम्म हा शब्द ऐकला नाही, कधी धम्मदेशना ऐकले नाही. 25 वर्षामध्ये त्या कसायाने भिक्खू संघाला कधीही बघितलं नाही, कधी भिक्खू संघाला भोजन दिलं नाही, पाणी दिलं नाही, कधी मात्र संघाचं दर्शन त्याला झालं नाही. 25 वर्ष. आणि 25 वर्ष निघून गेले आणि एकदा त्याचे मात्र म्हणजे त्याचा प्राण गेला, मरून पडला रस्त्यात. प्रसेनजित राजाने भगवंताला सांगितलं की भगवान, अमुक अमुक व्यक्ती मृत पावला आणि त्याची जुबान म्हणजे जीभ बाहेर आली आणि तो रक्त बंबाळ झाला आणि तो मृत पावला. भगवान बुद्ध म्हणाले की जे पुण्यवान नसतात, श्रद्धावान नसतात, शीलवान नसतात, दानशूर नसतात आणि जे लोक नेहमीच पाप कर्मामध्ये रत राहतात, राग लोभ द्वेषामध्ये रत राहतात, त्या लोकांचा अंत मात्र असाच होत असतो. ते लोक मृत पावतात आणि शेवटी दुर्गतीला जातात. जे 31 प्रकारचे लोक भगवान तथागतांनी सांगितले, तर त्याच्यामध्ये सर्रास लोक मृत्यूच्या नंतर अपायगतीला जातात, दुर्गतीला जातात, नाहीतर ते प्रेत बनतात, भूत बनतात, नरकामध्ये जातात. आणि फार कमी लोक असे आहेत जे लोक पुण्य करून करून मात्र देवतानुगतीला जातात, नाहीतर पुन्हा ते मनुष्य बनतात. हे पुण्यवान व्यक्तीचं लक्षण आहे. खरोखर आपण विकासजी यांच्या आणि त्यांच्या परिवाराचा अभ्यास करतो तर अत्यंत एक धार्मिक कुटुंब आहे. धार्मिक परिवारामध्ये त्यांचा जन्म झाला आणि सामाजिक जबाबदारी पूर्ण करत असताना, परिवाराची जबाबदारी पूर्ण करत असताना धम्म कार्यासाठी आपल्याला काय योगदान देता येते याचा विचार मात्र त्यांनी सातत्याने करतात. सुरुवातीला त्यांना इथे आमचे दीपकजी ननावरे घेऊन आले होते. आमची पहिली भेट झाली आणि दुसऱ्यांदा आले ते, तर ते डायरेक्ट मात्र भिक्खू संघाला भोजनाचं दान घेऊन आले कांबळे. आणि त्याच्यानंतर त्यांनी इथे संकल्प केला की माझे काही कामं आहेत, झाले पाहिजेत, भगवंताच्या प्रती संकल्प केला, पुण्य पारमिता पूर्ण केली आणि त्या पारमितेच्या आधारे, त्या कुशल कर्माच्या आधारे त्यांचे कामं झालेत आणि त्यांचा अधिक विश्वास बुद्धाच्या प्रती बसला, धम्माच्या प्रती बसला, भिक्खू संघाच्या प्रती अधिक त्यांची श्रद्धा बसली, विश्वास बसला आणि इतकं पुण्य जागलं की ते आता चौथी वेळ असेल त्यांची इथे येण्याची, ते डायरेक्ट अंगावरती आता चिवरच घातलं त्यांनी. म्हणजे किती मोठी महान पारमिता असेल त्यांची. म्हणजे अगदी श्रेष्ठ जीवनाचा हा मार्ग मिळाला. निश्चितच ते आता आज या पवित्र अरहंताच्या भूमीमध्ये भिक्षू बनले, श्रामणेर बनले. निश्चितच ते मात्र जोपर्यंत मुक्त होणार नाहीत तोपर्यंत त्यांची कधीही दुर्गती होणार नाही, कधी ते अपायगतीत जाणार नाहीत, कधी मात्र ते अधोगतीला जाणार नाहीत. स्मृतिमान राहून, सजग राहून, प्रज्ञावान राहून आणि शील सदाचाराचं पालन करून मात्र त्यांची पुढे जोपर्यंत मुक्ती होत नाही, जोपर्यंत मैत्रेय सम्यक बुद्धाला भेटत नाहीत, तोपर्यंत त्यांची काही दुर्गतीही होणार नाही. ज्या व्यक्तीच्या अंगावर भगवान बुद्धाचं पवित्र चिवर येत असते ते लोक कधीच मात्र दुर्गतीला जात नसतात. आता हे जे चिवर परिधान केलं, ओव्हाळ परिवारामध्ये पहिले ते व्यक्ती आहेत, तर त्यांच्या 7 पिढीमध्ये जे लोक आजपर्यंत मृत पावलेत त्यांचे यातीगण, त्या सगळ्यांना मात्र आजचं पुण्य त्यांच्या चित्ताला मिळणार आहे. आलं लक्षात? वर्तमान काळामध्ये जेवढे त्यांचे यातीगण आहेत, नातेवाईक आहेत, त्या सगळ्यांना आजचं हे पुण्य मिळणार आहे, मंगलमैत्री मिळणार आहे. एवढंच नव्हे तर भविष्य काळामध्ये जे सात पिढीत येणारे नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा यांची मंगलमैत्री, यांचा आशीर्वाद, यांचे धम्माचं शुद्ध आचरण आणि पूर्ण मैत्रीची भावना त्यांनाही मिळणार आहे. म्हणजे चीवर अंगावरती धारण करणं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आलं लक्षात? आता यांनी अंगावर 7 दिवसासाठी, 10 दिवसासाठी जर चीवर घातलं तरी सुद्धा त्यांचे माता पिता आता कधीच दुर्गतीला जाऊ शकत नाहीत. जे लोक आपला पोटचा गोळा धम्मासाठी, भगवंतासाठी, संघासाठी दान देतात, जे लोक बुद्ध धम्म संघासाठी समर्पणाची भावना ठेवतात, त्यागाची भावना ठेवतात, तर त्यांचे माता पिता, त्यांचे नातेवाईक कधीही मात्र दुर्गतीला जात नाहीत. आलं लक्षात? त्यांच्या माता पित्याचा आता म्हणजे जवळजवळ सातच जन्म होतील, आठवा जन्म होणार नाही. का नाही होणार? कारण त्यांचं ते पुण्यबळ त्या लोकाला अधोगतीपासून हे तारत असते. निवारण्याचा मार्ग काय आहे? तर हे भगवंताचं पवित्र काषाय वस्त्र आहे, भगवंताचं पवित्र हे चीवर आहे. म्हणून चीवर हे माणसाला कधीही मारत नाही, तर चीवर मात्र माणसाला हे तारत असते. तुम्ही भगवान बुद्धाचा त्रिपिटक ग्रंथ वाचता, तर त्याच्यामध्ये भगवान बुद्धाचे हजारो लाखो शिष्य होऊन गेलेत. आता तुमच्या पुढे नाव घेतलं सारीपुत्र भंतेजी, हे तुम्ही कोणीतरी पाहिलं का त्यांना? कुणीच पाहिलेलं नाही. पण सारीपुत्र भंतेजी म्हटल्याबरोबर असं वाटतं की ते भगवंताचे अग्रशिष्य आहेत. महामोग्गल्यान भंतेजी म्हटलं की तुम्हाला भगवंताचे ते शिष्य आहेत असे आठवते. महाकाश्यप म्हटलं की ते भगवंताचे शिष्य आहेत असे तुम्हाला आठवते. भंते आनंद म्हटल्यावर काय वाटते? भंते आनंद, अरे भगवान बुद्धाचे ते अग्रशिष्य होते, सेवक होते ते. म्हणजे आपण आनंदाला पाहिलं नाही, महामोग्गल्यान, महाकाश्यप, सारीपुत्र, असोजित, कौंडण्य, वप्य, भद्रिय, महानाम कुणालाच पाहिलं नाही, पण ते लोक आज आपल्या समोर जिवंत आहेत, इतिहासामध्ये जिवंत आहेत. कशाच्या आधारे? केवळ चीवर परिधान केल्यामुळे, आहे की नाही? केवळ चीवर परिधान केल्यामुळे, त्यागामुळे, समर्पणामुळे ते लोक आजही आपल्यामध्ये जिवंत आहेत. म्हणून चीवर कधीच माणसाला मारत नाही, चीवर माणसाला तारत असते. एक भंतेच्या अंगावरती चीवर घालून सकाळी सकाळी चारिका करून मात्र जंगलाच्या दिशेने निघाले.
आणि जंगलाच्या दिशेने निघाल्याच्या नंतर त्या जंगलातून एक व्यक्ती येत होता गावाकडे आणि तो शिकारी होता, प्राण्याला मारणारा. आणि तो त्या दिवशी मात्र जंगलामध्ये गेला आणि जंगलात गेल्याच्या नंतर त्याला त्या दिवशी एकही शिकार भेटली नाही. अनेक प्राण्याला मारण्याचा प्रयत्न केला, एकही प्राणी सापडला नाही त्याला. ससा मिळाला नाही, हरिण मिळाले नाही, लांडगा मिळाला नाही, मोर मिळाला नाही. एकदम वैतागला, रागात आला आणि तो म्हणजे निघाला तो गावाकडच्या दिशेने. तर तो ज्यावेळेस जंगलात जात होता तर त्याला जंगलात जाताना ते भंतेजी दिसले होते सकाळी सकाळी. आणि मग जंगलात गेल्यावर तर त्याला एकही प्राणी मिळाले नाही आणि पुन्हा तो येत आहे तर तेच भंतेजी दिसले त्याला. त्याच्या मनात विचार आला, म्हणे सकाळी सकाळी या भंतेचं तोंड पाहिलं म्हणे, आणि या भंतेचं तोंड पाहिल्यामुळं म्हणे मला आज एकही शिकार भेटली नाही. गावाकडे आजही या प्रवृत्तीचे लोक असतात. माईचं तोंड पाहिलं म्हणतात, बापाचं तोंड पाहिलं, भावाचं तोंड पाहिलं, शेजारच्याचं तोंड पाहिलं, हा त्या बाईचं तोंड पाहिलं म्हणतात, काय सांगावं दलिंद्री मागायला लागले, असं म्हणणारे लोक आहेत. वास्तविक पाहता दरिंद्रीचा आणि त्या तोंडाचा काही संबंध नसतो. काही काही लोक रस्त्याने चालतात, रस्त्याने चालताना मात्र ठेस लागते, है ना? आणि ठेस लागल्याबरोबर आपण म्हणतो बापरे कुणी शिवी दिली की, तू बराबर खाली पाहून चालत नाही त्याचं काय आहे की नाही बरं? म्हणजे आपण खाली पाहून चालत नाही त्याच्यामुळे ठेस लागते. पण माणसाच्या मनामध्ये अविद्या किती आहे की कोणीतरी माझ्याबद्दल वाईट चिंतन करते म्हणून मला ठेस लागले. बुद्ध म्हणतात अज्ञान आहे, अविद्या आहे, हे मिथ्यादृष्टी आहे. तर त्या शिकाऱ्याला असं वाटलं, या भंतेचं मी सकाळी तोंड पाहिलं आणि याच्यामुळे मला एकही शिकार भेटले नाही, अख्खा दिवस वायाला गेला म्हणे. त्याला खूप राग आला आणि त्या शिकाऱ्याने सोबत असलेल्या कुत्र्याला इशारा केला, पकडा म्हणे त्याला जाऊन. कुत्रे फार भारी असतात, ते ऐकतात माणसाचं, मालकाचं ऐकतात, आहे ना? पकडा म्हणे त्याला. त्या भंतेच्या मागे कुत्रे लागले. भंतेचे बिचारे कारुणिक होते, त्याच्या हातात काठी पण होती, पण त्यांनी मारली नाही. त्यांनी ती काठी टाकून दिली आणि ते भंतेचे झाडावर चढले. आणि झाडावर चढले, या चिवरला काय बटन नसतात, तुमच्या शर्टला बटन असतात आहे ना? चिवर फक्त असं टाकलेलं असतं आहे की नाही, त्याला बटन नाही, पिन नाही, काही नाही, नुसतं टाकलेलं आहे ते कपडा आहे अंगावर.
ते भंतेजी जसे झाडावर चढले, तर झाडावर चढल्याच्या नंतर ते चिवर निसटलं आणि त्या शिकाऱ्याच्याच अंगावर पडलं. त्या कुत्र्याला वाटलं ते शिकारी म्हणजेच भंतेजी आहे आणि त्या कुत्र्याने काय केलं, भंतेला दिलं सोडून आणि मालकालाच पकडलं. जे त्याला चावले, रक्त भंबाळ केलं आणि मग त्यांनी ते चिवर असं अंगावरचं काढून टाकलं. तर कुत्रे म्हणतात, "अरे, हे तर मालक आहे म्हणे, भंते तर वरी आहेत, नाही का?" भंतेजी वाचले आणि मालक मात्र त्या ठिकाणी मारण्यात आला. भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी सांगितलं, चिवर हे कधीच तुम्हाला मारत नाही, चिवर हे तुम्हाला तारत असते. हा आमचा अनुभव आहे, हा भगवान बुद्धाचा अनुभव आहे. भगवान बुद्ध श्रावस्तीला चारिका करत होते, भिक्षा मागत होते. देवदत्तानी नालागिरी हत्ती सोडला भगवंतावर मारण्यासाठी. भगवान बुद्ध म्हणाले, "मेत्तंबुसेक विधिना जित्वा मुनिंदो, तंतेजसा भवतु ते जयमंगलानि." भगवान बुद्धाने मंगल मैत्रीच्या आधारे नालागिरी हत्तीवरती विजय प्राप्त केला. दरोडेखोर अंगुलीमाल 999 खून करणारा क्रूर व्यक्ती, गुंडा व्यक्ती भगवंताला भेटतो, तर भगवान बुद्ध त्याला मैत्री बलाने जिंकतात, करुणा अहिंसेच्या बलाने त्याला जिंकतात, त्याला आशीर्वाद देतात. हजारो लाखो लोक आहेत, भगवान बुद्धाच्या सानिध्यात आले आणि बदलून गेले, जीवनाचं परिवर्तन झालं. या चिवरमध्ये ताकद आहे. भगवान बुद्धाच्या अंगावरती काषाय वस्त्र आलं आणि संपूर्ण दशसहस्र लोकधातू त्यांनी बदलून टाकले. किती मोठी ताकद आहे, खूप मोठं बल आहे. महेंद्र भंते आणि महाथेरी संघमित्रा हे सम्राट अशोकाचे मुलं भारतातून श्रीलंकेत जातात आणि श्रीलंकेमध्ये जाऊन ते संकल्प करतात की अख्खा श्रीलंका देश बौद्धमय करेल. आणि एकट्या महेंद्राने, एकट्या संघमित्राने श्रीलंकेमध्ये बुद्धाच्या धम्माचा प्रचार केला, प्रसार केला आणि संपूर्ण श्रीलंका बौद्धमय करून टाकले. श्रीलंकेमध्ये आजही तुम्हाला भगवान बुद्धाचं बुद्ध शासन बघायला मिळते. किती ताकद आहे चिवरमध्ये, किती बल आहे या चिवरमध्ये. हे चिवर साधारण नाही, हे चिवर असाधारण आहे. चिवर हे पूर्ण बलवान आहे, चिवर मात्र हे रिद्धिसिद्धीचं प्रतीक आहे. हे चिवर मात्र माणसाला पूर्ण माणूस बनवत असते आणि हे चिवर मात्र मनुष्याला जाती, जरा, व्याधी, मरण हे जे भवचक्र आहे, त्या भवचक्रातून बाहेर काढण्याचा मार्ग म्हणजे काषाय वस्त्र आहे, हे चिवर आहे. एक ते महा महापुण्य भंतेजी महापुण्यवान होते. पुण्य नावाचे भंतेजी भगवान बुद्धाला म्हणतात की भगवान, मी या प्रांतात जातो, आपल्या प्रांतात, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन धर्माचा प्रचार करतो. भगवान बुद्ध म्हणाले की पुन्हा त्या भागात गेले तर तिथे श्रद्धावान लोक नाहीत आणि धार्मिक लोक नाहीत, पूर्ण दुष्ट लोक आहेत, तुम्हाला त्रास देतील. पण पुण्य भंतेजी म्हणाले, मला अशाच भागात जायचं आणि श्री सद्धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. पुण्य भंतेजी या प्रांतात आले आणि त्याच्यामुळे या पुण्याचं नाव पुण्य पडलं, असा इतिहास आहे. असा पूर्ण इतिहास साक्षी देतो की पुण्य भंतेच्या येण्यामुळे हे पुणे शहर आपल्याला बघायला मिळालं आणि पुण्य भंतेजीमुळे आपल्याला हे अशा बेडसे लेणीसारख्या लेण्या आपल्याला बघायला मिळतात, चैत्य आपल्याला बघायला मिळत असतात. एक भिक्षू काय करू शकत नाही, एक भिक्षू खूप काही करू शकतो. तुमचे ध्येय, तुमचे उद्दिष्ट हे चांगले असले पाहिजेत. एक धर्मानंद कोसंबी भंतेजी, आपले डॉक्टर केसरी धम्मानंद नायक महास्थवीर मलेशियामध्ये जातात आणि मलेशियामध्ये ते धर्माचा प्रचार करतात. जवळजवळ अर्ध्याच्या वर मलेशिया बौद्ध करून टाकतात ते. किती ताकद आहे चिवरमध्ये, प्रचंड बल आहे चिवरमध्ये, शक्ती आहे. आणि म्हणून चिवर ही साधारण गोष्ट नाही. चिवर परिधान केल्याच्या नंतर आपण स्वतःला कधीच कमजोर समजू नये. चिवर हे भगवान बुद्धाचे नातं जोडत असते. आलं लक्षात? आपण जे जे भिक्षू बनतात, चिवरधारी बनतात, ते डायरेक्ट मात्र शाक्यपुत्र बनत असतात, भगवान बुद्धाचे पुत्र बनत असतात आणि भगवान बुद्धाचे ते कनेक्ट होत असतात, भगवंताच्या बोधीशी मात्र कनेक्ट होत असतात. आणि म्हणून या चिवरमध्ये प्रचंड बल आहे. चीवर परिधान केल्याच्या नंतर मात्र निश्चितच आपण शील सदाचाराचे पालन करून आणि पूर्ण धम्म आणि विनयाचा अभ्यास करून आणि पूर्ण शुद्ध ब्रह्मचर्याचे पालन करून सम्यक समाधीचा अभ्यास करून मात्र आपण प्रकाशित झालो पाहिजे, ज्ञानाला प्राप्त केले पाहिजे, आपले ध्येय धोरणं आपण मात्र निश्चितच पूर्ण केले पाहिजे. चीवर हे निश्चितच आपल्याला सुखाचा मार्ग दाखवत असते, दुःखमुक्तीचा मार्ग दाखवत असते. चीवर हे मात्र निश्चितच आपल्याला निब्बाणाकडे घेऊन जात असते. म्हणून आपण दीक्षा विधी ग्रहण करत असताना असं म्हटलेलं आहे, सब्ब दुःख निस्सरणं इमं कासावं गहेत्वा पब्बाजेथ मं भन्ते. या गाथेचा अर्थ होतो की सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त होण्यासाठी आणि निब्बाणाला प्राप्त करण्यासाठी, निब्बाणाचा साक्षात्कार करण्यासाठी भंते अनुकंपा करून, माझ्यावरती अनुकंपा करून मला भिक्षू बनवा, मला श्रामणेर बनवा. आणि म्हणून श्रामणेर बनल्याच्या नंतर, भिक्षू बनल्यानंतर जास्तीत जास्त आपण स्वतःचे चिंतन केले पाहिजे, ध्यान मनन केले पाहिजे आणि आपण दुःखातून कसे मुक्त होऊन परम निब्बाणाला आपण कसे प्राप्त करू याचा आपण विचार या जीवनामध्ये सातत्याने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता या ठिकाणी आयुष्यमान विकासजी हे श्रामणेर झालेले आहेत, त्यांना आपण एक नाव देऊ आता. तर जेवढे दिवस ते राहतील चिवरमध्ये, तेवढे दिवस त्यांनी मात्र स्वतःचं चिंतन करावं. घरी काय चाललं त्याचा विचार करू नये, घरचे लोक घरी पाहतात, आहे ना? घरच्या लोकांचा विचार करू नये, त्यांना इथे बसून मात्र मंगल मैत्री द्यायची, त्यांचं खूप चांगलं होत असते. ज्या लोकांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, जन्म दिला, त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता भाव मात्र ठेवला पाहिजे आणि चिवरमध्ये असून त्यांना खूप अनंत अनंत मंगलमैत्री देण्याचा प्रयत्न करावा. आता तुम्ही 7 दिवस किंवा तुमच्या मनानं किती दिवस राहा इथे, इथं राहून मात्र खूप छान शील सदाचाराचं पालन करा, ध्यान मनन चिंतन करून दुःखमुक्तीचा मार्ग आपण प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा, शुद्ध जीवन जगण्याचा प्रयत्न करावा आणि भिक्खू जीवन किती श्रेष्ठ असते याचा अनुभव मात्र आपण घेण्याचा सातत्याने प्रयत्न करावा. एवढंच बोलतो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रती अनंत मंगलमैत्री आशीर्वादाची भावना व्यक्त करतो. भवतु सब्ब मंगलं, सर्वांचे जय मंगल हो. साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी हो, मंगल हो. शरण हात जोडा. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena होतु मे जयमङ्गलं। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। साधु, साधु, साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सब्बदा।